महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना सभागृहाच्या प्रथा परंपरा आणि संकेताची आठवण विरोधकांनी करून दिली आहे. मंत्री राजीनामा देत असेल तर त्याची माहिती सभागृहाला देणं बंधनकारक आहे. जर समजा सभागृह सुरू असेल तर आधी सभागृहाला तशी माहिती दिलीच पाहिजे, असे प्रथा परंपरा संकेत असताना सुद्धा मुख्यमंत्री फडणवीसांकडून ते झालेलं नाही, याची आठवण माजी मंत्री आणि राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाचे नेता जयंत पाटील यांनी करून दिली आहे.
आमच्यावर होणाऱ्या अत्याचारांबद्दलचा उल्लेख केलेला आहे असं शिवसेनेच्या आमदारांचं म्हणणं आहे. आपल्या पक्षामध्ये घेण्यासाठी सत्ताधारी पक्ष कशा पद्धतीने आम्हाला त्रास देतात हे सांगण्याचा प्रयत्न त्यांनी केला असं म्हणतात.
आज आता कुणाला कुठ कुठल्याही विरोधकाला सत्तेमध्ये घेण्याची कुठल्याही प्रकारची आवश्यकता आज तरी मला वाटत नाही आणि तशा स्वरूपाचे कुठल्याही पक्षाकडनं तसे प्रयत्नही केले जात नाही. त्यांनाच त्यांचा आत्मविश्वास ढासळलेला आहे की आपलीच लोकं आपल्याबरोबर कुठे काही राहत नाहीये, त्यामुळे कदाचित त्यांचा तो गैरसमज असेल.
औरंगजेबाने आपल्या भावाला, आपल्या वडिलाला जेलमध्ये टाकलं, त्यांना वेदना दिल्या. वेदना तुम्ही शेतकऱ्यांना देतात आहात, या राज्याच्या तरुण पिढीला तुम्ही वेदना देतात आहात, सर्वसामान्य लोकांना वेठीस पकडलेलं आहे. लाडक्या बहिणीच्या नावाने मतं मागितली, लाडक्या बहिणीशी खोटं बोलताय तुम्ही. मग हे जे कृत्य आहे तुमच्या कृतीमध्ये जे दिसत आहे ते कोणाशी तुलना करायचं हे माझं काम नाही आहे, हे माझं काम नाही. मी कोणाच्या तुलना कोणा हिटलर आणि कुठल्या औरंगजेब बरोबर करणार नाही. पण जे चाललेलं आहे महाराष्ट्रात त्या वेदना या सरकारला आहेत का, हा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे.